तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Maharashtra राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचे महामंडळ नोंदणी क्रमांक बी वाय टू आठ हजार दोनशे एक्क्याऐंशी दिनांक वीस अकरा दोन एकोणवीसशे शहाऐंशी संलग्न बुलढाणा जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेची आढावा बैठक अकरा जानेवारी रोजी जळगाव जामोद शहरातील केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये संपन्न झाली. या प्रसंगी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र घुबे, जिल्हा उपाध्यक्ष शैलेंद्र महाजन, कोषाध्यक्ष मोहम्मद रिजवान, महिला जिल्हा उपाध्यक्ष ठाकरे मॅडम यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. बैठकीला उपस्थित सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी जळगाव जामोद तालुका शिक्षकेतर संघटनेचे तालुका कार्यकारिणी घोषित करण्यात आली. यामध्ये जळगाव जामोद शिक्षकेतर संघटना तालुका अध्यक्षपदी बी एस पटेल, कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय पिंपळगाव काळेचे वरिष्ठ लिपिक विश्वास रघुनाथ टाले, तर सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय जळगाव जामोदचे कनिष्ठ लिपिक गजानन रामचंद्र खरात यांनी संघटनेच्या सचिवपदी सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली. त्याचसोबत शिक्षकेतर संघटनेच्या तालुका उपाध्यक्षपदी आसलगाव येथील सेठ तुळशीरामजी डोकणे, कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे कनिष्ठ लिपिक विजय बोंबटकार, तालुका कोषाध्यक्ष अल्फारान उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे मोहम्मद रिहान व सेवक उपाध्यक्षपदी फिरोज खान यांची नियुक्ती करण्यात आली. या बैठकीला जळगाव जामोद तालुक्यातील the New Era High School, Mahatma Phule Vidyalaya Kherda, Mahasiddh Maharaj Vidyalaya Dhanora, Trimurti कनिष्ठ महाविद्यालय आसलगाव यासह तालुक्यातील सर्वच शाळांचे शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनियुक्त तालुका कार्यकारिणीतील सदस्यांचे नियुक्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र घुबे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. तर संघटना मजबूत करून अनुदानित व अंशतः अनुदानित शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन जिल्हा उपाध्यक्ष शैलेंद्र महाजन यांनी याप्रसंगी व्यासपीठावरून बोलताना केले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.